नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अनेक लोकांना हे माहीत नसतं की वृद्ध पुरुषांची जवळीक, ऊर्जा आणि आत्मविश्वास गमावण्यामागचे सर्वात मोठं कारण म्हणजे ब बेडरूममध्ये सुरू होत नाही. याची सुरुवात एका सुजलेल्या संवेदनशील ग्रंथीच्या आतून होते, जिच्याकडे बहुतेक पुरुष कधीच लक्ष देत नाही आणि त्याबद्दल क्वचितच बोललंसुद्धा जातं. याच प्रोस्टेटबद्दल डॉक्टर माहिती देत आहेत. त्या सांगतात की नैसर्गिक खाद्यपदार्थांची एक अशी श्रेणी आहे जी शतकानुशतके पुरुषांच्या प्रोस्टेटला शांतपणे बरे करत नाही आहे, तरीही बहुतेक डॉक्टर त्यांचा उल्लेख कधीच करत नाहीत. अधिक धक्कादायक गोष्ट अशी आहे, त्यापैकी एक फळ जर योग्यरित्या खाल्लं गेलं तर केवळ अठरा तासांमध्ये सूज कमी करून आराम देण्यास सुरुवात करू शकतं. डॉक्टरांच्या मते एका युरोलॉजिस्ट आणि पुरुष आरोग्य तज्ज्ञ आहेत ज्या ज्यांना साठ वर्षांवरील पुरुषांना त्यांचे आरोग्य नैसर्गिकरित्या परत मिळवण्यासाठी मदत करण्याचा वीस वर्षांहूनही जास्त अनुभव आहे. त्यांनी जीवनातील प्रत्येक क्षेत्रातील रुग्णांसोबत काम केलं आहे, उच्च पदस्थ अधिकाऱ्यांपासून ते निवृत्त सैनिकांपर्यंत, आणि त्यांनी स्वतः पाहिलं आहे की कसे योग्य खाद्यपदार्थ सर्व काही बदलू शकतात. कोणतीही गोळी नाही, कोणतीही शस्त्रक्रिया नाही, फक्त निसर्गाच्या हुशारीने वापर केला पाहिजे. डॉक्टर जास्मिन सांगतात की रात्रीच्या लघवीला जाण्याच्या त्रासावर, लघवीच्या कमजोर प्रवाहावर किंवा मग जवळीक साधताना येणाऱ्या अडचणींवर उपाय म्हणून एखादे सप्लिमेंट नाही, तर स्वयंपाकघरामध्ये आधीपासूनच असलेली एखादी गोष्ट असेल तर काय होईल? जर पाच सामान्य फळे प्रोस्टेटचा आकार कमी करण्याची, रक्तप्रवाह सुधारण्याची आणि पुन्हा पूर्वीसारखं ताजंतवानं वाटायला लावण्याची गुरुकिल्ली ठरली तर? या व्हिडिओमध्ये त्या विज्ञानाने सिद्ध केलेल्या पाच विशिष्ट फळांबद्दल मी तुम्हाला बोलणार आहे, जी सूज कमी करू शकतात, कार्यप्रणाली सुधारू शकतात आणि साठीनंतरच्या खऱ्या पुरुषार्थाला आधारसुद्धा देऊ शकतात. डॉक्टर जास्मिन सांगतात की पहिल्या क्रमांकाचं फळ कोणतं आहे हे ऐकण्यासाठी थांबा, कारण शक्यता आहे की ते अनेकांनी आयुष्यभर खाल्लं असेल, पण ते प्रत्यक्षात काय करू शकतं हे कधीच कळलं नसेल. या प्रवासाची सुरुवात पहिल्या फळाने होते, एक लहान हिरवं पॉवरहाऊस ज्याकडे अनेकदा दुर्लक्षच केलं जातं. तरीही प्रोस्टेटच्या आत खोलवर असलेली सूज शांत करण्यासाठी ते अविश्वसनीयपणे प्रभावी आहे. हे फळ विदेशी नाही आणि शोधायला अवघडसुद्धा नाही आहे, किंबहुना ते स्वयंपाकघरामध्ये आधीपासूनच असू शकतं. डॉक्टर जास्मिन किवीबद्दल बोलत आहे आणि ते आपल्या विचारापेक्षा जास्त महत्त्वाचं का आहे हे सुद्धा त्या सांगतात. जेव्हा त्यांनी पहिल्यांदा प्रोस्टेटच्या समस्यांनी त्रस्त असलेल्या वृद्ध पुरुषांसोबत काम करण्यास सुरुवात केली होती, तेव्हा त्यांच्या लक्षात असं आलं होतं की एक गोष्ट वारंवार येऊ लागली. सामान्य तक्रारी काय? रात्री वारंवार लघवीला जाणे, ओटीपोटामध्ये तो त्रासदायक दाब येणे, लघवी सुरू करताना किंवा थांबताना होणारा त्रास, या गोष्टी नेहमीच काहीतरी नाट्यमय कारणामुळे होत नव्हत्या.
अनेक प्रकरणांमध्ये त्यांना एका गोष्टीमुळे गुपचूप प्रोत्साहन मिळत होते, ते म्हणजे जुनाट सूज. प्रोस्टेटच्या आत ती मंद, शांत जळजळ जी वय, जीवनशैली आणि काळानुसार वाढते. त्यांना सर्वात रंजक गोष्ट आढळली की त्या सुजेशी लढण्यासाठी काही सर्वोत्तम उपाय औषधांच्या प्रिस्क्रिप्शनमध्ये लपलेले नव्हतेच, तर ते आपल्या डोळ्यांसमोर होतं. उदाहरणार्थ किवी फळ. डॉक्टर जास्मिन भेटलेल्या बहुतेक पुरुषांना ते फक्त एक आंबट गोड छोटं फळ वाटतं, जे कधीतरी कापलं जातं, कदाचित फ्रूट सॅलडमध्ये एक भाग म्हणून किंवा मग फ्रीजमध्ये विसरलेलं. पण किवी यापेक्षा खूप काही आहे. डॉक्टर जास्मिन याला व्हिटॅमिन बॉम्ब असं म्हणतात. व्हिटॅमिन सीच्या सर्वात समृद्ध नैसर्गिक स्रोतापैकी एक. किवी एक अँटीऑक्सिडंट पंच देतो जो थेट तिथे जातो जिथे त्याची गरज असते, रक्तप्रवाहामध्ये, ऊतींमध्ये आणि हो, प्रोस्टेटमध्ये. व्हिटॅमिन सी एक उल्लेखनीय काम करतं. ते पेशींच्या पातळीवर सूज नियंत्रित करतं. हे त्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसला निष्प्रभ करण्यास मदत करतं जो प्रोस्टेट ग्रंथीला त्रास देतो आणि कालांतराने तिला सुजण्यास कारणीभूतसुद्धा ठरतो. हीच ती सूज आहे जी मूत्रमार्ग आणि मूत्राशयावर दाब टाकते, ज्यामुळे नेहमी लघवीला जाण्याची भावना येते, जशी तशी गरज नसली तरीसुद्धा. त्यांच्या सत्तरीतील रुग्णांनी त्यांच्या दिनक्रमामध्ये दिवसातून फक्त दोन किवी समाविष्ट केले आहेत आणि काही आठवड्यानंतर परत येऊन त्यांना सांगितलं आहे की ते रात्रभर शांत झोपतात, ते कमी वेळात लघवीला जातात, त्यांना हलके आणि अधिक आरामदायक वाटतं. एका गृहस्थानी त्यांना सांगितलं, गेल्या कित्येक वर्षात पहिल्यांदाच मला असं वाटतंय की मी बाथरूमच्या फेऱ्यांमध्ये अडकून पडलेलो नाही. पण किवी फक्त व्हिटॅमिन सीवर थांबत नाही, ते फायबरने परिपूर्ण आहे, जे पचन आणि आतड्यांच्या आरोग्याला शांतपणे आधार देतं. या दोन गोष्टी अप्रत्यक्षपणे प्रोस्टेटसह संपूर्ण शरीरातील हार्मोनल संतुलन आणि सुजेवर परिणाम करतात. आणि जेव्हा आतडे निरोगी असतात तेव्हा शरीर अधिक कार्यक्षम होतं, हार्मोन्स स्थिर होतात, सूज कमी होते, प्रोस्टेटवरील ताण कमी होऊ लागतो. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे किवी सौम्य आहे, ते पोटाला सुद्धा त्रास देत नाही. ते शरीरातील सुसंवादाने काम करतं. कोणतेही दुष्परिणाम नाहीत, कोणतीही कठोर प्रतिक्रियासुद्धा नाही. फक्त मंद स्थिर उपचार. ते नुसतेच खाऊ शकता, स्मूदीमध्ये मिसळता येऊ शकतात किंवा नाश्त्यासोबत खाता येऊ शकतात. याचा आनंद कसाही घेतला तरी त्यात सातत्य ठेवणं महत्त्वाचं आहे. उपचार म्हणजे मोठे धाडसी प्रयत्न करणं नव्हे, तर दररोज शांतपणे घेतलेले छोटे निर्णय असतात, असे डॉक्टर जास्मिन सांगतात. त्यांना कदम साहेब नावाचे एक गृहस्थ आठवतात, जे साठीच्या सुरुवातीला त्यांना भेटायला आले होते. ते थकले होते, सतत लघवीला जाण्याच्या त्रासाने, कमजोर प्रवाहामुळे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक पुरुष म्हणून हळ आपण हळूहळू कमी होत चाललो आहोत या भावनेने ते थकले होते. मला आता पूर्वीसारखं ताकदवान वाटत नाही डॉक्टर मॅडम, ते म्हणाले होते, ना श माझ्या शरीरामध्ये ना माझ्या मनामध्ये. डॉक्टर जास्मिन यांनी त्यांच्या जीवनशैलीचा आढावा घेतला आणि त्यांना एक साधा प्रश्न विचारला, तुम्ही तुमच्या पेशींना काय खायला घालत आहात? हा एक असा प्रश्न आहे ज्यावर बहुतेक पुरुष विचारच करत नाही. कारण प्रोस्टे प्रोस्टेटचे आरोग्य फक्त प्रोस्टेटपुरते मर्यादित नाही, हे शरीराचे पेशींच्या पातळीवर संरक्षण करण्याबद्दल आहे. आणि इथेच जांभूळ मदतीला येतं. डॉक्टर जास्मिन त्यांना अँटीऑक्सिडंट्स योद्धे म्हणतात आणि ज्या पुरुषांना केवळ कार्यक्षमताच नव्हे तर जीवनशक्ती परत मिळवायची आहे त्यांच्यासाठी ही त्यांच्या सर्वात आवडत्या शिफारशीपैकी एक बनली आहे. जांभळे लहान असू शकतात, पण ती अँथोसायनिन नावाच्या संयुगाच्या गटाने अविश्वसनीयपणे समृद्ध असतात. हे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स त्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशी लढतात जी प्रक्रिया प्रोस्टेटला आतून वृद्ध आणि सुजवलेली बनवते. प्रत्येक वेळी जेव्हा मूठभर जांभळं खाल्ली जातात तेव्हा प्रोस्टेट पेशींना नुकसानीपासून वाचवण्यात मदत मिळते. ती अदृश्य झीज कमी होते जी वय, खराब रक्ताभिसरण आणि जुनाट सुजेमुळे वाढत जाते. कदम साहेबांनी दररोज सकाळी त्यांच्या नाश्त्यामध्ये जेव्हा हंगाम असेल तेव्हा एक छोटी वाटी जांभळं खायला सुरुवात केली. दोन आठवड्यांमध्येच त्यांना काहीतरी सूक्ष्म पण अर्थपूर्ण बदल दिसला. ते रात्री जास्त जागे होत नव्हते, त्यांचं मन अधिक ताजंतवानं वाटत होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या पत्नीसोबत, त्यांच्या शरीरासोबत आणि स्वतःसोबत पुन्हा उपस्थित असल्याचा अनुभव ते घेऊ लागले होते. त्यांनी नंतर डॉक्टरांना सांगितलं, मी कधीच विचार केला नव्हता की हे एक फळ एक पुरुष म्हणून माझ्या भावना बदलू शकतं. हीच गोष्ट बहुतेक लोक विसरतात. जांभळे फक्त प्रोस्टेटला मदत करत नाही, ती मेंदूला, रक्तवाहिन्यांना आणि टेस्टोस्टेरॉनला मदत करतात. ते संपूर्ण खालच्या शरीरातील रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करतात आणि त्या सुधारलेल्या रक्ताभिसरणाचा अर्थ आहे अधिक ऑक्सिजन, अधिक पोषक तत्व आणि बाथरूम व बेडरूम दोन्हीमध्ये चांगली कामगिरी. शरीराला ज्याची खरोखर गरज आहे ते खाऊ घालण्याने एक मानसिक बदलही होतो. जेव्हा जांभळासारखा पदार्थ निवडला जातो तेव्हा शारी शरीराला एक संदेश जातो, मी हार मानलेली नाही, मी अजूनही काळजी घेतो, मला अजूनही जिवंत वाटण्याची इच्छा आहे. आणि हीच मानसिकता स्वतःच सर्व काही बदलण्यास सुरुवात करत असते. जांभळे साधी आहेत, स्वादिष्ट आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातत्य. त्यांना रोजची सवय बनवली पाहिजे. कालांतराने वय आणि तणावाने जे काही शांतपणे नष्ट केले आहे ते पुन्हा तयार करण्यास ती मदत करतात. डाळिंबाबद्दल काहीतरी खूप प्रतिकात्मक आहे असे डॉक्टर जास्मिन यांना वाटतं. कदाचित त्याची रचना तशी आहे, बाहेरून कठोर, पण एकदा उघडल्यावर ते शेकडो चमकणारे माणकांसारखे लाल दाणे प्रकट करते. हे त्यांना त्या पुरुषांची आठवण करून देते ज्यांच्यासोबत त्या दररोज काम करतात. संयमी, कणखर, पण त्या बाह्य रूपाच्या आत अनेकदा शांत वेदना, दाब, अस्वस्थता आणि पुन्हा महत्त्वपूर्ण वाटण्याची एक तीव्र इच्छा असते. आणि जेव्हा प्रोस्टेटला पेशींच्या पातळीवर पुनर्संचयित करण्याचा प्रश्न येतो तेव्हा डॉक्टर प्रिया अनेकदा त्यांच्या रुग्णांना सांगतात, हे ते फळ आहे जे तुम्ही विसरत आहात. डाळिंब हे काही ट्रेंडी नाही आहे, ते कालातीत आहेत.
शतकानुशतके याचा उपयोग प्राचीन औषध पद्धतीमध्ये पुरुष शक्ती पुनर्संचयित करण्यासाठी केला जात आहे आणि आता आधुनिक विज्ञानही ते मान्य करत आहे. त्यात एलेजिक ॲसिड नावाचं एक संयुग असतं. तसंच पॉलिफेनॉल नावाचं वनस्पती पोषक तत्वांचा एक वर्गसुद्धा असतो, जो थेट प्रोस्टेट ऊतींचे संरक्षण आणि दुरुस्ती करण्यासाठी काम करतो. ही संयुगे फक्त रक्तप्रवाहामध्ये थांबत नाही, ती सूज, ऑक्सिडेटिव्ह नुकसान आणि अगदी हार्मोनल असंतुलनाला लक्ष्य करतात, जे वयानुसार ऊर्जा आणि कार्यक्षमता शांतपणे कमी करत असतं. त्यांचे एक रुग्ण गोपाळराव, सत्तरीतले एक सुतार, सततच्या प्रोस्टेटच्या सुजेमुळे आणि कमी टेस्टोस्टेरॉनमुळे त्रस्त होऊन त्यांच्याकडे आले होते. त्यांनी औषधं वापरून पाहिली होती, पण त्यामुळे त्यांना थकल्यासारखं आणि निस्तेज वाटत होतं. डॉक्टर जास्मिन यांनी एक सोपा उपाय सुचवला, दररोज सकाळी अर्धा ग्लास शुद्ध डाळिंबाचा रस. रस? त्या रुग्णाने भुवई उंचावून विचारलं. फक्त रस? डॉक्टरांनी होकार दिला आणि फक्त सात दिवस देऊन बघा असं सांगितलं. दुसऱ्या आठवड्याच्या शेवटी त्या रुग्णाने असं काहीतरी सांगितलं जे डॉक्टर जास्मिन कधीही विसरणार नाहीत. मला फक्त तिथे बरं वाटलं नाही, तर मला पुन्हा मी स्वतः असल्यासारखं वाटलं. ही डाळिंबाची ताकद आहे. ते प्रोस्टेटच्या ऊतींमध्ये खोलवर पोहोचतं आणि गोंधळ शांत करण्यास सुरुवात करतं. कमी सूज, मूत्राशयावर कमी दाब, रात्री बाथरूमच्या फेऱ्या कमी आणि अनेक पुरुषांसाठी इच्छाशक्ती आणि सहनशक्तीमध्ये वाढ जी त्यांनी अनेक वर्षांत अनुभवली नव्हती. प्रोस्टेटच्या पलीकडे डाळिंब रक्ताभिसरण, प्रतिकारशक्ती आणि हार्मोन नियमनास समर्थन देतं. मजबूत पुरुष आरोग्याने चे तीन स्तंभ स्तंभ असतात आणि जरी दाणे खाणे थोडे किचकट असू शकतं, पण रस ते सोपे करतं. फक्त खात्री करायला हवी की तो शुद्ध, साखर न घालता आणि नियमितपणे घेतला जाईल. शरीरावर भार टाकण्याचा उद्देश नाहीये, तर दररोज त्याला हळुवारपणे पोषण देण्याचा आहे. डाळिंबाचे सौंदर्य हे आहे की ते ताकद आणि कोमलता दोन्ही आणतं. ते शरीरामध्ये पुन्हा स्थिर वाटण्यास मदत करतं आणि स्वतःच्या त्या भागाशी जोडतं जो कायमचा निघून गेला आहे असं वाटत होतं. डॉक्टर जास्मिन त्यांच्या लहानपणीची एक आठवण सा सांगतात. प्रत्येक उन्हाळ्यामध्ये त्यांचे आजोबा हातामध्ये कलिंगडाची एक मोठी फोड घेऊन वरांड्यामध्ये बसायचे. तो रस त्यांच्या आजोबांच्या हातावरून खाली ओघळत असे आणि ते पुन्हा एकदा लहान मुलासारखे हसायचे. तेव्हा डॉक्टर जास्मिन यांना वाटायचं की हा फक्त एक गोड ताजा रस आहे, पदार्थ आहे. पण आता अनेक दशकानंतर वृद्ध पुरुषांसोबत काम करणारी एक डॉक्टर म्हणून त्या याकडे वेगळ्या दृष्टीने पाहतात. ते साधं फळ ज्याला खूप लोक सहजपणे गृहीत धरतात, ते खरं तर वाढत्या वयाच्या प्रोस्टेटसाठी निसर्गाच्या सर्वात शक्तिशाली मित्रांपैकी एक आहे. कलिंगड एखाद्या औषधासारखं स्वतःबद्दल ओरडून सांगत नाही. ते बाटलीत किंवा डब्यात येत नाही, पण त्या रसरशीत लाल गराच्या आत काहीतरी उल्लेखनीय असतं, ते म्हणजे लायकोपिन. हे तेच संयुग आहे जे टोमॅटोमध्ये आढळतं. लायकोपिन फक्त शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जे थेट प्रोस्टेटमधील सुजेला लक्ष्य करतं आणि कलिंगड ते अशा प्रकारे पोहोच पोहोचवते जे सौम्य, शरीराला हायड्रेट करणारे आणि शोषण्यास सोपे असते. त्यांचे प्रकाशराव नावाचे एक रुग्ण होते, साठीच्या उत्तरार्धात असलेले एक मृदुभाषी गृहस्थ.
जे त्यांच्या ओटीपोटातील सततच्या दाबाने आणि कमजोर, विसंगत मूत्रप्रवाहामुळे निराश होऊन त्यांच्याकडे आले होते. त्यांना अजून औषधे सुरू करायची नव्हती. डॉक्टरांनी त्यांना दोन आठवड्यांसाठी काहीतरी सोपं करून पाहण्याचा सल्ला दिला. दररोज दुपारी कलिंगडाची एक मोठी फोड, फक्त एवढंच. काही विशेष नाही, फक्त सातत्य. जेव्हा ते परत आले तेव्हा ते वेगळे दिसत होते. अधिक निश्चिंत, अधिक उत्साही. त्यांनी हसून म्हटलं, मी फार अपेक्षा केली नव्हती, पण मला हलकं वाटतंय, कमी ओझं वाटतंय आणि मी रात्रभर शांत झोपतोय. कलिंगड फक्त थंडावा देण्यापेक्षा अधिक काम करते. ते शरीराला खोलवर हायड्रेट करते, मूत्रपिंड म्हणजेच किडनी स्वच्छ करते आणि ते विषारी पदार्थसुद्धा बाहेर टाकते, जे अनेकदा मूत्रमार्गामध्ये सूज आणि जळजळ होण्यास कारणीभूत ठरतात. त्यांच्या उच्च पाण्याच्या प्रमाणामुळे ते लघवीचा प्रवाह सुरळीत करण्यास मदत करते आणि अनेक पुरुषांना येणारा तो निराशाजनक थांबून थांबून लघवी होण्याचा अनुभवसुद्धा कमी करते. पण खरी जादू या गोष्टीत आहे की ते किती सूक्ष्मपणे रक्ताभिसरण वाढवते. केवळ ओटीपोटातच नाही, तर संपूर्ण रक्तवाहिन्यांसंबंधी प्रणालीमध्ये. आणि सुधारित रक्ताभिसरणाचा अर्थ आहे उत्तम ऑक्सिजन पुरवठा, उत्तम हार्मोनल प्रवाह. डॉक्टर जास्मिन सांगतात की त्यांनी पुरुषांना पुन्हा संवेदनशीलता, कार्यक्षमता आणि आत्मविश्वास मिळवताना पाहिलं आहे. गोळ्या किंवा मग आक्रमक प्रक्रियेद्वारे नाही, तर संयम आणि नैसर्गिक पोषणाद्वारे. कलिंगड हेच दर्शवतं. ते सौम्य आहे पण प्रभावी आहे, परिचित पण आहे. त्याचं महत्त्व कमी लेखलं जातं. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा कलिंगडाची फोड खाल्ली जाईल तेव्हा ते जाणून घ्यायला हवं की आपण फक्त चवीला तृप्त करत नाही आहोत, तर आतून काहीतरी खोल, काहीतरी आवश्यक पुनर्संचित करत आहोत. आता जर कलिंगड उपचारांचे दार उघड उघडत असेल तर पुढचे फळ जे पहिल्या क्रमांकावर आहे ते दार पूर्णपणे उघडतं, असे डॉक्टर जास्मिन म्हणतात. कारण बहुतेक पुरुष याला दररोजच्या स्वयंपाकघरातील एका सामान्य घटकापेक्षा जास्त काही मानत नाही. पण खरं तर हा प्रोस्टेट संरक्षक लायकोपिन ज्ञात असलेल्या सर्वोच्च स्रोत आहे आणि जेव्हा योग्यरित्या तयार केले जाते तेव्हा ते शरीरामध्ये एका दिवसापेक्षा कमी वेळेत काम करण्यास सुरुवात करू शकतं. ही दुर्लक्षित लाल फळ कदाचित आपल्याकडे नेहमीच असलेलं सर्वात शक्तिशाली साधन का असू शकतं, हे डॉक्टर जास्मिन स्पष्ट करतात. त्यांना अजूनही आश्चर्य याचं वाटतं की इतकी साधी गोष्ट जी किचनच्या ओट्यावर शांतपणे पडून असते तिच्यामध्ये इतकी विलक्षण उपचार शक्ती कशी काय असू शकते बरं? टोमॅटो आकर्षक नाही, फार महागही नाही आणि तरीही जेव्हा प्रोस्टेटचा आकार कमी करण्याचा आणि पुरुषाची जीवनशक्ती पुनर्संचित करण्याचा प्रश्न येतो तेव्हा तो बाकीच्यांपेक्षा खूप पुढे आहे. डॉक्टरांनी अनेक वर्ष अभ्यासाचं पुनरावलोकन केलं आहे, रुग्णांशी बोलले आहे आणि वास्तविक परिणाम पाहिले आहेत आणि प्रत्येक वेळी टोमॅटोच अव्वल ठरला आहे. का? कारण त्यात लायकोपिनचे प्रमाण सर्वाधिक असतं. एक असं पोषक तत्व जे फक्त सूज कमी करत नाही, तर ते प्रोस्टेटच्या पेशींना दीर्घकालीन नुकसान आणि अनावश्यक वाढीपासून सक्रियपणे वाचवतं.
पण इथे ते रहस्य आहे जे बहुतेक पुरुषांना माहीतच नाही. टोमॅटोची शक्ती तेव्हाच अनलॉक होते जेव्हा तो शिजवला जातो. टोमॅटो गरम केल्यावर लायकोपिन चार पटीने अधिक शोषलं जातं, ज्यामुळे टोमॅटो सूपचा एक साधा वाडगा किंवा मग टोमॅटो पेस्टचा एक चमचा एका औषधी जेवणामध्ये बदलतो. त्यात थोडं ऑलिव्ह ऑइल टाकल्यास पुरुष शरीरासाठी निसर्गाच्या सर्वात शक्तिशाली उपचार उपचार संयोजनांपैकी एक तयार होतं. त्यांना त्यांचं एक सर्वात वयस्कर रुग्ण माधवराव आठवतात. ते एक ब्याऐंशी वर्षीय शेतकरी, त्यांना आता औषधांवर अवलंबून राहायचं नव्हतं. ते सतत लघवीसाठी जागे होण्याच्या त्रासाला कंटाळले होते. म्हणून त्यांनी एक साधा सोपा उपाय केला. त्यांनी दररोज सकाळी टोमॅटो सूपचा एक गरम कप पिण्यास सुरुवात केली, अगदी जसं त्यांची आई बनवायची तसं. दोन आठवड्यानंतर ते डॉक्टरांच्या ऑफिसमध्ये चेहऱ्यावर हास्य घेऊन आले आणि म्हणाले, डॉक्टर मॅडम, मला असं वाटतंय जणू काही पुन्हा सुरू झालं आहे. हीच तर टोमॅटोची खासियत आहे. ते फक्त अन्न नाही, ते हार्मोन्ससाठी, रक्ताभिसरणासाठी आणि पुरुषार्थासाठी इंधन आहे. कालांतराने ते प्रोस्टेटमधील सूज कमी करण्यास, मूत्रप्रवाह सुधारण्यास आणि अगदी शक्ती आणि वारंवार वाढवण्यास सुद्धा मदत करतं. कारण ते जादुई आहेत म्हणून नाही, तर कारण ते शरीराला स्वतःला दुरुस्त करण्यासाठी आवश्यक साधने आहेत. टोमॅटो व्हिटॅमिन सी, के आणि पोटॅशियमने देखील समृद्ध आहेत, जे सर्व रक्तदाब, प्रतिकारशक्ती आणि ऊतींच्या दुरुस्तीस मदत करतात. पण सर्वात मोठा प्रभाव लायकोपिनचा असतो. म्हणूनच डॉक्टर प्रिया साठ वर्षांवरील प्रत्येक पुरुषाला याभोवती एक सवय तयार करण्यास प्रोत्साहित करतात. आणि आता जेव्हा या सामान्य फळाची ताकद माहीत झाली आहे, तेव्हा खरा प्रश्न हा आहे की जेव्हा याला इतरांसोबत एकत्र केलं जातं तेव्हा काय होतं? जेव्हा किवी, जांभूळ, डाळिंब, कलिंगड आणि टोमॅटो हे सर्व एकत्र काम करतात तेव्हा शरीर कोणत्या प्रकारचा बदल अनुभवू शकतो? उत्तर हे आहे फक्त एका फळात नाही आहे. उत्तर या गोष्टीत आहे की या फळांचा उपयोग ताकद, आत्मविश्वास आणि जीवनशक्तीचा पाया पुन्हा रचण्यासाठी कसा केला जातो. जे इथपर्यंत पोहोचले आहे त्यांनी एक दीर्घ श्वास घ्यावा आणि काहीतरी महत्त्वाचं जाणून घ्यावं, असे डॉक्टर जास्मिन यांना वाटतं. त्या म्हणतात, तुमच्या शरीराने तुमच्यासाठी हार मानलेली नाही, अजिबात नाही. प्रत्येक वेदना, बाथरूमची प्रत्येक रात्रीची फेरी, तुमच्या ताकदीबद्दल आणि तुमच्या पुरुषार्थाबद्दल तुमच्या मनामध्ये आलेली प्रत्येक शंका ही फक्त चिन्हे आहेत. चिन्हे की तुमचे शरीर आधार मागत आहे, शरणागती पत्करत नाही. आज या व्हिडिओमध्ये जे सांगितलं गेलं आहे ते केवळ सिद्धांत नाही, हा वास्तविक, नैसर्गिक, सिद्ध झालेला आधार आहे ज्याची प्रोस्टेटला कदाचित अनेक वर्षांपासून गरज होती. किवी हे सुजेशी लढण्यासाठी स्व शक्तिशाली व्हिटॅमिन सी आणि फायबर आणतं. जांभूळ अँटीऑक्सिडंट प्रदान करतात जे प्रोस्टेटचं रक्षण करतं आणि मेंदूसुद्धा तेजस्वी करतं. डाळिंब पेशींना पोषण देतं आणि हार्मोन्स नियंत्रित करण्यास मदत करतं. कलिंगड शरीराला हायड्रेट करतं आणि लायकोपिनचे एक अद्वितीय रूप प्रदान करतं जे मूत्रमार्गावरील ताण कमी करतं. आणि टोमॅटो विनम्र, परिचित आणि ज्याचं महत्त्व खूप कमी लेखलं जातं, सूज कमी करण्यासाठी आणि आतून रक्ताभिसरण पुनर्संचयित करण्यासाठी क्रमांक एकचं फळ आहे.
यापैकी काहीही खरं तर शोधायला अवघड नाही. कोणालाही डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप प्रिस्क्रिप्शनची सुद्धा गरज नाही आणि तरीही जेव्हा सातत्याने वापरलं जातं तेव्हा ते एक असा तरंग प्रभाव निर्माण करू शकतं जो एखादी व्यक्ती कसा अनुभवते, कसं झोपते, कसं चालते आणि जीवनातील सर्वात खाजगी क्षणांमध्ये कसं उपस्थित राहते हे सर्व बदलून टाकत असतं. डॉक्टर जास्मिन सांगतात की त्यांनी हा प्रवास शेकडो पुरुषांसोबत केला आहे, काही तरुण तर काही ऐंशीच्या घरातले. आणि त्यांच्या अनुभवानुसार उपचार नेहमीच एका गोळीने सुरू होत नाही. कधीकधी तो फळाच्या एका तुकड्याने, एका चांगल्या नाश्त्याने आणि मी अजूनही काळजी घेण्यास पात्र आहे यावर विश्वास ठेवण्याच्या एका निर्णयाने सुरू होतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर इतरांसोबत शेअर देखील करा. धन्यवाद.